जय हिंद मित्रांनो. मित्रांनो महारथी करिअर अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आपण बेसिक गणित शिकत होतो, ठीक आहे. बेसिक गणित मध्ये एकदम मूलभूत गणित, ज्याच्यामध्ये आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार बसून सनी ज्या आपण बेसिक बेसिक गोष्टी सगळ्या काही बघणार आहोत, ठीक आहे. अशा पद्धतीनं की आपल्याला समोर काहीच येत नाही या पद्धतीने आपण शिकत होतो, बरोबर आहे. हा आपला चौथा क्लास आहे ज्याच्यामध्ये आपण बघणार आहे गुणाकार. आता गुणाकारसाठी काय महत्वाचं आहे, तर गुणाकारसाठी आपल्यासाठी महत्वाचं आहे ते म्हणजे सगळ्यात अगोदर पाढे. आता पाढे कोणकोणते महत्वाचे, तर बघा सगळ्यात अगोदर जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमचे जवळजवळ तीस पर्यंत पाढे पाठच पाहिजे, ठीक आहे. बघा तीस पर्यंत तुम्हाला पाढे पाठच पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त जर समजा तुमचे तीस पर्यंत पाढे पाठ नाही, त्याच्या व्यतिरिक्त तुमचे दहा पर्यंत पाढे पाठच पाहिजे, ठीक आहे. आता दहा पर्यंत पाढे पाच कसं, जर मी तुम्हाला म्हटलं सात आठ किती होतात तर तुम्हाला लगेच सांगता आलं सात आठ छप्पन होतात, अशा पद्धतीने तुम्हाला सांगता आलं पाहिजे, ठीक आहे. बघा म्हणजे या लेवलचे पाठ पाहिजे. जर तुमचे तुम्ही जर असे म्हणत बसले की सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, आज जर म्हणत बसले तर काय होतं, आपल्याला जास्त वेळ लागतो, लगेच आपल्यासाठी ते महत्वाचं आहे, ठीक आहे. म्हणजे माझा म्हणायचा उद्देश काय आहे की तुमचे दहा पर्यंत पाढे अशा पद्धतीने पाठ पाहिजे की तुम्ही एकदम फास्टमध्ये करू शकले पाहिजे, म्हणजे जो गुणाकार आहे तो फास्टमध्ये करू शकले पाहिजे, ठीक आहे. बघा मी गुणाकार तुम्हाला बेसिक पासून सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपला अपूर्णांकाचा सुद्धा गुणाकार बघायचा आणि दशांश अपूर्णांकाचा गुणाकार सुद्धा बघायचा आहे, ठीक आहे. बघा मग आता सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो, समजा मी एक संख्या घेतली आठ, बरोबर आहे, आणि आता मी आता जेच घेतलं तीस, ठीक आहे. बघा आता ही एक संख्या घेतली, बरोबर. आता हे जे असतं हे आपलं असतं गुणाकाराचं चिन्ह. आता अगोदर आपण हे समजून घेऊ की गुणाकार आपण कशाला म्हणतो. समजा मी आता इथे काय लिहिलं आठ गुणिले सात लिहिले, म्हणजे याचा अर्थ काय होतो, हे जे आठ आहे का नाही हे आपल्याला सात वेळेस एकमेकात मिळवायचे, ठीक आहे. सात वेळेस अशा पद्धतीने एकमेकात मिळवायचे, ठीक आहे. बघा म्हणजे काय करायचंय, एक संख्या ही वारंवार जर एकमेकात मिळवत गेलो तर त्याला काय म्हणतो आपण, गुणाकार म्हणतो. मग आपण असं मोजत नाही आठ आणि आठ सोळा, मग नंतर चोवीस, मग नंतर बत्तीस, अशा पद्धतीने आपण करत नाही. मग आपण काय म्हणतो, किती संख्या, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात संख्या आहे. मग आपण म्हणतो लगेच आठ सात छप्पन किंवा सात आठ छप्पन अशा पद्धतीने मग लगेच काय करतो आपण, गुणाकार करतो, ठीक आहे. बघा आता तुम्हाला समजलं असेल की आपण गुणाकार कसा. आता हे मी का समजून सांगितलं, कधी कधी प्रश्न आपल्याला अशा पद्धतीने दिला जातो की ये ही संख्या आपण जर वारंवार दहा वेळेस लिहिली किंवा वारंवार पंधरा वेळेस लिहिली तर उत्तर काय येईल. मग तुम्ही काय करणार, तुम्ही कन्फ्युज कन्फ्युज होणार की तुम्हाला काय करायचंय हे समजणार नाही, ठीक आहे. म्हणून सर मी तुम्हाला ही गोष्ट समजून सांगितली. आता बघा मला काय करायचंय, सातचा पाढा आठ पर्यंत म्हणायचंय, लक्षात घ्या, सातचा पाढा आठ पर्यंत म्हणायचंय. मग मी काय करीन, जो सातचा पाढा आहे का नाही तो काय करीन आठ वेळेस म्हणेन, असं म्हणत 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 आठ वाजे म्हणजे सॉरी आठ हा सॉरी आठ पर्यंत येईल. आणि तिथे काय मग तिथे काय किती राहील, छप्पन राहील. मग सात आठ काय म्हणतो आपण, छप्पन म्हणतो. म्हणून सर मी इथं काय करीन, छप्पन घेईल, ठीक आहे. म्हणजे सातचा पाढा आठ पर्यंत म्हणेन आणि सातचा पाढा आठ पर्यंत म्हणल्यानंतर उत्तर काय येईल, छप्पन येईल, ठीक आहे. बघा त्याच्या अगोदर आपण एक सोपं उदाहरण घेऊ. समजा मी तीन घेतले आणि खाली घेतले दोन, म्हणजे दोनचा पाढा तीन लोक म्हणायचं आहे. मग आता दोनचा पाढा बघा, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा इथपर्यंत घेतला, म्हणजे छोटी छोटी संख्या होती म्हणून त्यांनी घेतलं, ठीक आहे. बघा आता काय म्हणलं, दोनचा पाढा तीन पर्यंत, म्हणजे बघा एक दोन तीन, हा दोनचा पाढा आहे किती, एक दोन तीन, मग किती आले, सहा आले. म्हणून सर इथे किती येईल, येईल. त्याच पद्धतीने मी सात आठ काय केलं, छप्पन केलं. जर तुम्हाला असं म्हटलं चार गुणिला पाच तर लगेच तुम्हाला म्हणता आलं पाहिजे पाचचा पाढा चार पर्यंत, पाच चौक वीस, म्हणजे हे काय झालं, एकांकी गुणाकार झाले. ह्या सगळ्या गोष्टी एकदम छोट्या छोट्या होत्या, जास्त की असं याच्यामध्ये सांगण्यासारखं नव्हतं किंवा काय नाही. आता याच्यापासून जे समोरच्या संख्या आहे किंवा हातचा गुणाकार असेल, ह्या त्या गोष्टी या थोड्याशा समजून घेण्यासारख्या आहे. ठीक आहे, बघा आता समजा मी एक संख्या घेतली आठ आणि दोन गुणिला तीन. ठीक आहे, आता वरती दोन संख्या घेतली, खाली एक संख्या घेतली. ठीक आहे, आता व्यवस्थित लक्ष द्या. आता मला काय करायचंय, तीनचा पाढा दोन लोक म्हणायचं. बघा तीनचा पाढा दोन लोक म्हणायचं, बे तीन सॉरी तीन दोन्ही किती होईल, सहा होईल. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्ही तीनचा पाढा दोन लोक म्हणलात तरी चालतो, दोनचा पाढा तीन लोक म्हणलात तरी सुद्धा चालतो. फक्त एक लक्षात ठेवायचं की उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे जायचं. आपलं बेरीज वजाबाकी गुणाकार याच्यामध्ये आपण नेहमी उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे जातो, म्हणजे इकडून सनी या साईडला करत जातो. ठीक आहे, म्हणजे बघा तीन दोन्ही सहा झालं, आता तीनाचा पाढा आठ पर्यंत म्हणणे, जर तुम्ही तीनाचा पाढा आठ पर्यंत म्हणला तर किती येते, चोवीस येते. म्हणजे तीनाचा पाढा आठ पर्यंत तीन एक तीन, तीन दोन्ही सात, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन आठ पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस. म्हणून मी काय केलं, या पद्धतीनं लिहून घेतलं. आता इथं विषय काय आहे, तर इथं हातचा नाही आला, बरोबर. आता हातचा जर आला तर कसं करायचं, समजा मी एक संख्या घेतली छप्पन गुणिला चार, अशा पद्धतीने एक संख्या घेतली. ठीक आहे, आता तुम्हाला माहिती आहे आपण काय करतो, उजव्या साईड कुठे इकडे करत जातो. पहिले काय करायचं, चारचा पाढा सहा लोक म्हणतो, व्यवस्थित लक्ष द्या, हा, चारचा पाढा सहा लोक, मग चारचा पाढा जर तुम्ही सहा पर्यंत म्हटला तर उत्तर आहे चोवीस. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सक चोवीस. आणि जेव्हा आपण असे दोन संख्या आलेल्या असते तेव्हा आपण काय करतो, एक संख्या खाली लिहितो, बरोबर, जसं तुम्हाला माहिती आहे. मग आपण चार खाली लिहिले, आता हे दोन कुठे लिहिणार, तर समोरच्या डोक्यावर लिहिणार, बरोबर, समोरच्या संख्या म्हणजे स-, संख्येच्या डोक्यावर लिहिणार. ठीक आहे, आता चारचा पाढा तुम्हाला पाच पर्यंत म्हणणे, चारचा पाढा बाहेर नाही पाच पर्यंत म्हणणे. आता चारचा पाढा पाच पर्यंत जर तुम्ही म्हटला तर चार पंचे किती होतात, वीस होतात. आता हे दोन मिळवायचे नाही अजून, हा, लक्षात घ्या बघा, नाही तर तुम्ही काय करणार, पाच दोन मिळून सात झाले, चार सात अठ्ठावीस, असं हा, चार सात अठ्ठावीस बघा असं करू शकता. ठीक आहे, पण असं नाही करायचं, चार पंचे वीस करायचं, चार पंचे वीस आणि वीस मध्ये दोन मिळवायचं, किती होईल, बावीस होईल, किती होईल, बावीस होईल. ठीक आहे, हे झालं आपलं उत्तर. आता समजा मी जर एखादी संख्या घेतली आठ सात आणि एक घेतली पाच, ठीक आहे बघा, आता पाच सात पस्तीस, पस्तीस पाच, हातच्याले तीन, पाच आठ चाळीस, चाळीस आणि तीन किती होईल, त्रेचाळीस. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, गुणाकार सोडवू शकतो. ठीक आहे बघा, आता हा होता एकांकी गुणाकार. आता तुम्ही म्हणजे एकांकी आपण दोन अंक घेतले बघा, वरती किती अंक घ्या काय फरक पडत नाही, फक्त खाली किती अंक हे सगळ्यात जास्त महत्वाचे. जर तुम्हाला अशा पद्धतीने दिलं चार गुणिला आठशे शहात्तर, तर तुम्ही याला लिहिताना असं नाही लिहिणार चार गुणिला आठशे शहात्तर असं नाही लिहायचं, कसं लिहायचं, आठशे शहात्तर गुणिला चार अशा पद्धतीने लिहायचं. ठीक आहे, म्हणजे काय बघा, संख्या कुठून दिली काही फरक पडत नाही, तुम्ही याचा गुणाकार याच्यासोबत करा किंवा याचा गुणाकार याच्यासोबत करा, शेवटी आन्सर एकच येणार असतं. ठीक आहे बघा, जसं की बेरीजच असतं, बेरीज तुम्ही पहिली संख्या नंतर घेतली काय, नंतर संख्या पहिली घेतली काय, काही फरक पडत नाही. ठीक आहे बघा, त्याच पद्धतीनं आता इथं व्यवस्थित लक्ष द्या. बघा हे तुम्हाला मी समजून सांगितलं, बरोबर. आता समजा तीन अंक दिलेले असेल तर कसं करायचं, सॉरी दोन अंक दिलेले असेल तर कसं करायचं. समजा अशी संख्या मला दिली आणि खाली दिलं दोन आणि तीन, आता यांचा मला करायचा गुणाकार. ठीक आहे, आता बघा तुमचा जर तेवीसचा पाढा पाठ असेल तुम्ही डायरेक्ट करू शकता, पण शक्यतो आपल्या वेळेवर आठवत नाही. मग आता जेव्हा तेवीसचा पाढा पाठ नाही तेव्हा आपण कसं करू शकतो लक्षात घ्या. बघा सगळ्यात पहिले ही संख्या पकडायची, व्यवस्थित लक्ष द्या. आता हे सगळ्यात जास्त महत्वाचं आपल्यासाठी आहे. बघा ही संख्या पकडली किती आहे तीन. आता तीनचा पाढा पाच लोक म्हणला, मग तीना पाचशे किती होत्या पंधरा होत्या, पंधराशे पाच घेतले, हात चालाय, बरोबर, इथपर्यंत लक्षात आलं. बघा तीनचा पाढा चार लोक म्हणला, तीन चौक बारा, आता बारा मध्ये एक मिळवला तेरा, हे तुम्हाला आता जमतं जे आपण पहिले अगोदर केलं. ठीक आहे, आता काय करायचं पुढची स्टेप इथून सगळ्यात जास्त महत्वाची आहे. काय करायचं, शेवटच्या अंकाखाली तुम्ही अशा पद्धतीने एक स्टार मारायचा, शेवटच्या अंकाखाली अशा पद्धतीने एक स्टार करायचा. ठीक आहे, बघा आता तीनचं काम संपलं होतं आपलं, ह्या तीनचं काम संपलं, आता हे फक्त दोनचं काम. बघा बे पंचे दहाशे शून्य, हातचा आला एक, हा एक नाही हा एक. बघा कोणता घेतला तरी काही फरक पडत नाही, परंतु लक्षात ठेवण्यासाठी किंवा आपली मिस्टेक होणे म्हणून सांगतो. बघा बेचोक आठ, आठ मध्ये एक मिळवला किती होईल नऊ. आता इथपर्यंत आलं. आता काय करायची दुसरी गोष्ट, ह्या संख्येची करायची बेरीज. बघा पाचामध्ये शून्य मिळवले पाच, तीनामध्ये शून्य मिळवले तीन आणि नवामध्ये एक मिळवला दहा. हे काय झालं आपलं उत्तर झालं. ठीक आहे, समजा मी एक संख्या घेतली आठ सात चार गुणिला तीन पाच अशा पद्धतीने. ठीक आहे, मग आता याचं काय करायचं मला गुणाकार करायचा. मग कसं करणार, पाच चौक वीस शून्य, हातचे आले दोन, पाच सात पस्तीस, पस्तीस आणि दोन किती होईल सदोतीस, हातचे आले तीन, पाच आठ चाळीस आणि तीन किती होईल त्रेचाळीस. समजलं? ठीक आहे, तुम्ही वर देऊ शकता, हातच्या बाजूला देऊ शकता, काही फरक पडत नाही. बघा त्यानंतर इथं याच्या खाली दिला आपण एक फुली म्हणजे स्टार, ठीक आहे, किंवा एक चिन्ह म्हणू शकतो आपण. बघा तीन चौक बाराशे दोन, हातचा आला एक, तीन सात एकवीस, एकवीस मध्ये एक मिळवला बावीस, बावीसशे दोन, हातचा आला सॉरी बावीसशे दोन, हातचे आले दोन, तीन आठ चोवीस आणि दोन किती होईल सव्वीस. मग इथे काय झाले सव्वीस. आता जिथे काही नसलं तरी शून्य देऊन घ्यायचं, म्हणजे आपलं चुकत नाही. बघा शून्य मध्ये शून्य मिळवला शून्य, सात आणि दोन किती होईल नऊ, नऊशे दोन, हात हातचा आला का नाही आला, ठीक आहे, तीन आणि दोन किती होईल पाच, चार आणि सहा आणि चार किती होईल दहा, दहा शून्य हातचा आला एक, दोन आणि एक किती होईल तीन. हे काय झालं आपलं आन्सर झालं. ठीक आहे, पाच आहे. बघा आता हे काय झालं आपलं उत्तर झालं. आता लक्षात घ्या, मी वरती दोन तीन अंक घेतले, आता वरती तुम्ही चार घेऊ शकता, पाच घेऊ शकता, सहा घेऊ शकता, कितीही अंक घेऊन तुम्ही या पद्धतीने गुणाकार करू शकता. ठीक आहे, बघा आता हे झालं दोन अंक असेल तर, मग जर तीन अंक असेल तर कसं करायचं? बघा मी तुम्हाला शॉर्ट पद्धत पण सांगणार आहे, शॉर्ट ट्रिक पण सांगणार आहे, परंतु अगोदर एकदा बेसिक पासून समजून घ्या, कारण जिथं शॉर्ट ट्रिक काम करत नाही तिथं कधी बी बेसिक कामाला येतं. ठीक आहे, बघा आता समजा मी एक संख्या घेतली आठ चार पाच गुणिला तीन दोन आठ अशा पद्धतीने एक संख्या घेतली. बघा आठशे पंचेचाळीस गुणिला तीनशे अठ्ठावीस. आता सगळ्यात जास्त महत्वाचे असे गुणाकार आपल्यासाठी आहे, कारण असे जास्त मोठाले गुणाकार आपल्याला करायला परेशानी होते. ठीक आहे, बघा आता इथे लक्षात द्या, बघा आठ पंचेचाळीस जसं आपण पहिले करतो सेम टू सेम तसं करतो, दोन संख्याला जशाच्या तसं करायचं, जसं आपण अगोदर गुणाकार शिकलो, पहिले आठचं करून घ्यायचं नंतर दोनचं करून घ्यायचं. ठीक आहे, त्या पद्धतीने बघा आठ पंचेचाळीस शून्य, आठ चार चार, मी इकडे बाजूला घेतो हा, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि चार किती होईल बत्तीस आणि चार किती होईल? छत्तीस, छत्तीस सहा चाले तीन, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट आणि तीन किती होईल? सदुसष्ट होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने बरोबर. काय करायचं? शून्याच्या खाली एक स्टार मारायचा, मारला. आता बघा बे पंचे दहाशे शून्य, हातचाला एक, बे चौक आठ आणि एक नऊ, त्यानंतर बे आठ सोळा. बघा संख्या खाली संख्या व्यवस्थित आली पाहिजे. हे संख्या खाली संख्या, संख्या खाली संख्या, संख्या खाली संख्या, संख्या खाली संख्या, इथं काही नाही म्हणजे सोडून द्यायचं. ठीक आहे बघा आता तिसरी गोष्ट लक्षात घ्या. बघा ही पहिले आपण पहिली स्टेप सोडवली आठची, त्यानंतर दोनची सोडली, आता तीनचं सोडवणे आपल्याला बरोबर आहे. परंतु तीनचं सोडवण्या अगोदर काय करायचं, इथं एक स्टार मारायचं शेवटच्या अंकाखाली, आणि त्याच्या अगोदर इथं पण एक स्टार मारायचा. समजलं? बघा दोन स्टार मारले, पहिले एकच मारला होता, आता दोन मारले. जर इथं अजून एक संख्या असती तर मी काय केलं असतं, खाली अजून तीन स्टार मारले असते. ठीक आहे, अजून एक असती अजून खाली काय केलं असतं, स्टार त्या पद्धतीनं मारले असते. ठीक आहे, एक मिनिट फक्त बघा अशा पद्धतीने आपण काय करून घ्यायचं, सोडवून घ्यायचं. बघा आता आता याला आपल्याला सोडवायचंय, मग कसं सोडवणार बघा. आता काय राहिलं तीन, तीन पाचशे पंधराशे पाच, हातचे आले एक, तीन चौक बारा आणि एक तेराशे तीन, हातचा आला एक, तीन आठ चोवीस आणि किती होईल पंचवीस. बघा या पद्धतीनं. आता बघा तिथं काही नसलं तिथं वाटलं तर शून्य देऊन द्यायचं, म्हणजे आपलं चुकत नाही. बघा इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काही नाही. आता ह्या तिघांची करायची आपल्याला बेरीज. बघा शून्य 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 म्हणजे काय येईल शेवटी शून्य, सहा शून्य किती येईल सहा, नऊ आणि सात किती होतात, सॉरी नऊ आणि सात किती होतात पंधरा, पंधरा आणि पाच किती होईल वीस होईल. ठीक आहे बघा परत सांगतो, नऊ आणि सात किती होईल सोळा, सोळा मध्ये पाच मिळवलं किती होईल एकवीस, एकवीस एक हातचाले दोन, मला वाटलं तर आठ. ठीक आहे बघा आता त्यानंतर काय आहे सहा सहा बारा आणि तीन किती होईल पंधरा, पंधरा आणि दोन किती होईल सतराशे सात, आठ चला एक, पाच आणि एक सहा आणि एक सात आणि दोनाशे दोन. अशा पद्धतीने आपलं काय झालं उत्तर झालं. ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित जमत असेल, तुम्ही दोन अंक घ्या, सॉरी दोन अंक घ्या, तीन अंक घ्या, चार अंक घ्या, पाच अंक घ्या, कितीही अंक घेतले तरी तुम्हाला आता व्यवस्थित जमेल. ठीक आहे बघा आता जर समजा एखादी संख्या दोन अंकी, ठीक आहे, किंवा समजा आपण एक संख्या घेतली, शॉर्ट पद्धतीने कसं करायचं सांगतोय बघा. जर आपण एक संख्या घेतली, सॉरी ठीक आहे आपण दुसरं समोर घेऊ, ठीक. समजा मी एक संख्या घेतली चौसष्ट आणि बत्तीस घेतली. ठीक आहे, आता यांचा मला करायचा गुणाकार, काय करायचं या दोघांचा गुणाकार करायचा, किती होता चार दोन्ही आठ, या दोन दोघांचा गुणाकार करायचा किती होता बघा, एकदा तीन रेषा मारून घ्या म्हणजे तुमच्या थोडंसं लक्षात व्यवस्थित बसेल. बघा या तीन रेषा घेतल्या बघा, आता चार दोन्ही आठ होते बरोबर बरोबर, सात त्रिक किती होत्या अठरा होत्या, सात त्रिक किती होत्या अठरा होत्या. आता काय करायचं बघा, शेवटचं याच्यात लिहिलं, हे याच्यात लिहिलं, सहा दुने बारा आणि चार त्रिक किती होते बारा, बारा आणि बारा किती होईल चोवीस होईल बरोबर, किती होईल चोवीस. हे याच्यामध्ये ठेवलं. आता एका रेषेवर एकच अंक ठेवायचा, याच्यावर ना एक ठेवला, याच्यावर एक ना त्याच्यावर चार ठेवायचे, दोन पुढे पाहिजे, अठरा आणि दोन किती होईल वीस. आपलं उत्तर किती आलं वीस अठ्ठेचाळीस आलं. ठीक आहे बघा अशा पद्धतीने आपल्याला जमलं पाहिजे. मग आता मी केलं कसं परत सांगतो समजून सनी, व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे बघा.
मी केलं कसं, इकडे लक्ष द्या, परत सांगतो बघा. मी समजा हे चौसष्ट बत्तीस घेतले, बरोबर आहे. आता बघा समजा हे घेतले चौसष्ट गुणिला बत्तीस. सगळ्यात पहिले काय केलं, तीन रेषा मारल्या मारल्या बरोबर. हे बघा याचा गुणाकार याच्यावर लिहिला, काही पण येऊ, तुम्ही होऊ शकते ते पाच असेल, होऊ शकते ते सहा असेल, मी दोन अंकी ते लिहून घ्यायचं, काय अडचण नाही. सहा त्रिक किती होत्या, अठरा होता, म्हणजे याचा याचा गुणाकार केला, याचा याचा गुणाकार केला, ठीक आहे. म्हणजे शेवटच्या दोन संख्येचा गुणाकार केला, पहिल्या दोन संख्येचा गुणाकार केला, ठीक आहे. आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा किती होतो बारा, आणि ह्या दोघांचा गुणाकार करायचा किती होता बारा, बारा बारा किती होत्या चोवीस होते, बरोबर. म्हणजे शेवटी आठ राहील. आता हे दोन आहे ना, एक समोर पाठवता, म्हणजे चार इथं ठेवायचे, अठरा मध्ये दोन मिळवायचे, किती होईल वीस. हे काय झालं आपलं उत्तर झालं, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. बघा जर समजा एखादी संख्या, एक संख्या घेऊ अजून आपण काय करू माहिती का, अशा पद्धतीने एक संख्या घेऊ, आपण संख्या घेऊ अडुसष्ट गुणिला पस्तीस, ठीक आहे. अशा पद्धतीने घेतली. बघा आता काय सांगितलं होतं, तीन रेषा मारच्या मारल्या, आठा पंचे चाळीस बरोबर, सहा त्रिक अठरा बरोबर, ठीक आहे. बघा सहा पंचे तीस बरोबर, आठ त्रिक चोवीस बरोबर, ठीक आहे. बघा परत सांगतो काय केलं मी, काय केलं माहिती का, याचा गुणाकार केला चाळीस आलं, याचा गुणाकार केला अठरा आलं. आता ह्या तिसऱ्या रेषेवर लिहिणे, पण ह्या तिसऱ्या रेषेवर काय करायचं, याचा तिरका गुणाकार करून सनी त्याची बेरीज लिहायची. म्हणजे बघा सहा पंचे तीस, आठ त्रिक चोवीस, तीस आणि चोवीस किती होईल तर चोपन्न होईल, म्हणजे इथे किती येईल माझे चोपन्न. आता बघा शेवटी फक्त शून्य ठेवायचे, हे चार पुढे पाठवायचे, चोपन्न आणि चार किती होईल अठ्ठावन्न, अठ्ठावन्नशे आठ हातचे आले पाच, ठीक आहे, अठ्ठावन्नशे आठ हातचे आले पाच. या पाच जे आहे ते पाच समोर पाठवायचे. परत सांगतो चोपन्न मध्ये चार मिळाले अठ्ठावन्न झाले, बरोबर, चोपन्न मध्ये चार मिळाले अठ्ठावन्न झाले की नाही, मग आठ मीटर लिहिले. आता हे जे पाच उरले का हे समोर पाठवायचे, होऊ शकते ते अडुसष्ट होईल, होऊ शकते ते साठ होईल, होऊ शकते ते बासष्ट होईल, तुम्ही समोर सहा पाठवले, ठीक आहे. हे पाच नाही पाठवणार, सहा पाठवले. आता हे अठ्ठावन्न झाले होते म्हणजे आठ लिहिले पाच समोर पाठवले, ठीक आहे. आणि किती होईल तेवीस होईल, ठीक आहे. म्हणजे उत्तर किती आलं तेवीस ऐंशी, हे काय झालं माझं उत्तर आलं, ठीक आहे. आतापर्यंत बऱ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असेल, जरी झाल्या नसेल तरी सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचे. आता आपण काय करू, अपूर्णांकाचा गुणाकार बघू. आता अपूर्णांक म्हणजे काय मी तुम्हाला अगोदर समजून सांगितलं, म्हणजे एक संख्या वरती आणि एक संख्या खाली, म्हणजे तीन पैकी दुसरा भाग, बरोबर. हा मी तुम्हाला सांगितलं होतं अपूर्णांकाचा बेरीज सांगितली, वजाबाकी सांगितली, गुणाकार सांगितली. पण मी एकदा तुम्हाला बेरीजचं थोडंसं रिव्हिजन मारून देतो. बघा समजा मी अशा पद्धतीने एक बेरीज घेतली, बरोबर आहे. आता मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्ही बेरीज जी ती तीन पद्धतीने बेरीज असो किंवा वजाबाकी असो ती तीन पद्धतीने समजून सांगू शकतो, म्हणजे सोडवू शकतो. कसं, जर समजा खालची संख्या सारखी असेल तर डायरेक्ट लिहायचं. समजा इथे जर पाच दोन छेद पाच आणि दोन छेद पाच असते, तुम्ही काय घेतलं असतं सहा छेद पाच घेतलं असतं, ठीक आहे. समजा इथं आठ छेद नऊ असतं आणि इथं बारा छेद अठरा असतं, असं जर असतं तर तुम्ही काय केलं असतं, खालची संख्या सारखी केली असती, म्हणजे याला गुणिला दोन केला असतं, याला गुणिला दोन केला असतं, आठ दुने सोळा आणि खाली नऊ दुने अठरा अधिक बारा छेद अठरा, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी समजून सांगितलेल्या आहे, बरोबर आहे. सोळा आणि बारा किती होईल तर अठ्ठावीस होईल. ठीक आहे, आणि हे अठराशे काय राहील, खाली खालची संख्या जशीच्या तशी राहील. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहे. सेम टू सेम आपली वजाबाकी सुद्धा आहे. पण आता गुणाकार करताना कसा करायचा लक्षात घ्या. बघा समजा मला ही संख्या दिली, आता बघा परत एकदा सांगतो लक्षात घ्या, बेरीज वजाबाकी वेगळी आहे, बेरीज वजाबाकी सारखी आणि गुणाकार भागाकार म्हणजे मिळता जुळता आहे, सारखा नाही म्हणू शकत आपण, मिळता जुळता आहे. ठीक आहे, बघा आता समजा मी एक संख्या घेतली तीन छेद चार गुणिला पाच छेद सहा अशा पद्धतीने एक संख्या घेतली. हा लक्षात घ्या. बघा आता सगळ्यात पहिले काय तर काय करायचं, जेव्हा आपण गुणाकार करतो तर फक्त वरच्या संख्येचा गुणाकार करायचा. लक्षात घ्या मी काय सांगतोय परत सांगतोय बघा, फक्त वरच्या संख्येचा गुणाकार करायचा, म्हणजे ही जी वरची संख्या आहे का बस फक्त एवढाच गुणाकार करायचा आणि खालच्या संख्येचा गुणाकार करायचा. ठीक आहे, म्हणजे वरच्या संख्येचा गुणाकार आणि खालच्या संख्येचा गुणाकार काय करायचा आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, बघा मग कसं बघा तीन पाचे पंधरा केलं आणि सहा चौक चोवीस केलं. ठीक आहे, आता याच्या समोर पण उत्तर येतं, पण सध्या एवढं लक्षात ठेवा. जर समजा मी अशा पद्धतीने तुम्हाला संख्या दिली नऊ छेद आठ गुणेला सहा छेद पाच, तुम्ही काय करणार नऊ सखी चौपन्न आणि आठा पंचे चाळीस अशा पद्धतीनं करणार आहे. ठीक आहे, बघा लगेच तुम्ही उत्तर काढू शकता, जास्त परेशान व्हायचं काम नाही. बघा समजा जर मी एक संख्या घेतली सात छेद नऊ गुणेला आठ छेद पाच, लगेच तुम्ही काय होणार सात आठ छप्पन, नऊ पाचे पंचाळीस, उत्तर आलं. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. ठीक आहे, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या. बघा आपण जागच्या जागेवर आपल्याला गुणाकार काढता आला पाहिजे. कसा, समजा मला जर अशा पद्धतीने संख्या दिली दोन छेद तीन गुणेला चार छेद पाच गुणेला आठ छेद नऊ गुणेला आठ छेद नऊ, ठीक आहे, अशा पद्धतीने जर संख्या दिली लक्षात घ्या आठ छेद नऊ गुणेला सॉरी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, समजा नऊ छेद आठ, त्यानंतर पाच छेद चार, त्यानंतर तीन छेद दोन. आता बघा इतकी मोठा गुणाकार आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर गुणाकार असेल ना तर आपण वरची कोणतीही संख्या काढू शकतो. म्हणजे हे जे दिलेलं आहे का मला, याचा अर्थ काय होतो दोन गुणेला चार गुणेला आठ गुणेला नऊ गुणेला पाच गुणेला तीन. ठीक आहे, अशा पद्धतीनं. आणि खाली काय होतो तीन गुणेला पाच गुणेला नऊ गुणेला आठ गुणेला चार गुणेला दोन अशा पद्धतीनं. ठीक आहे, म्हणजे जर वरती आणि खाली जर सारखी संख्या असेल परंतु गुणाकार असेल तर जर एक पण बेरीजचं चिन्ह असेल तर संख्या काटायची नाही. ठीक आहे, बघा खाली वरती जर सारखी संख्या असेल तर आपण काढू शकतो. बघा दोन न दोन कटले, तीन न तीन न तीन कटले, चार न चार कटले, नऊ न नऊ कटले, आठ न आठ कटले, पाच न पाच कटले. ठीक आहे, मग उत्तर काय आलं, झिरो आलं का, तर नाही. येथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, उत्तर कधी झिरो येत नाही. उत्तर काय येतं तर एक येतं. गुणाकार आणि भागाकारामध्ये उत्तर एक येतं, शून्य येत नाही. जर गुणाकारात त्या पद्धतीने सोडवलं तरच शून्य येऊ शकतं, परंतु शक्यतो गुणाकारामध्ये सुद्धा आणि भागाकारामध्ये सुद्धा गुणाकार जो आहे गुणाकार आणि भागाकार तो शून्य येत नाही. केव्हा येतो? जर मी असं म्हटलं चार गुणिला शून्य बरोबर किती, तर तेव्हाच शून्य उत्तर येतं. जर तुम्ही कोणत्याही संख्येला समजा दोन भागीला दोन जरी केलं तरी उत्तर किती येणार आहे? एक येणार आहे. बघा.